ही बघ, आता बरणी म्हणजे ट्रॅप लावला जाईल. लाव तिथंच.
पोचे पोचे.
म्हटलं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण चाललो चिंबोऱ्यांना, गोरे पाण्याच्या चिंबोऱ्या, म्हणजे त्याला बोलतात गोऱ्या चिंबोऱ्या. तर बघा, संध्याकाळचा टाईम आहे आणि आम्ही पोचलेलो आहोत. डाय असतात पाण्याचं, वात झरते असतात ना, त्यामध्ये असतात त्या गोऱ्या चिंबोऱ्या. त्याच पकडण्यासाठी आलो खास करून. तर त्याच्यासाठी आपण आणला आहे तो ट्रॅप. ट्रॅप म्हणजे दोन बरण्या आणि एक पी व्ही सी पाईप, याच्याद्वारे आपण पकडणार आहोत त्या चिंबोऱ्या. तर चला आता त्याच्यामध्ये टाकू घास, कोंबडीचं पाय आणलं ते बरणीमध्ये टाकू आणि पी व्ही सी पाईपामध्ये, आणि त्या बरण्या आपण टाकून घेऊ न. मग दुसऱ्या दिवशी आहे ना, सकाळी सकाळी येऊ उकटाला, तेव्हा बघा त्याच्यामध्ये चिंबोऱ्या फसलेल्या आहेत काही नाही ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर चला सुरुवात करू पहिला ट्रॅप लावायला. या एक कोंबडीचं पाय, याच्याद्वारे आपण पकडणार होते चिंबोऱ्या, म्हणजे गोऱ्या चिंबोऱ्या, म्हणजे गोरे पाण्याच्या चिंबोऱ्या. यो आहे ट्रॅप आणि या आहेत बरण्या, याची आपण पकडणार आहोत. घास टाकून घेतो. यो बघा, पी व्ही सी पाईप आहे आणि हे आहेत होल, यातून वास बाहेर येवासाठी, आणि इथून चिंबोऱ्या आतमध्ये जाते. तर चला आता टाकून घेत आहे, समोरच आहे पाणी, सुरुवात करतो. तर मित्रांनो, एक ट्रॅप तिथं लावला आपण, पी व्ही सी पाईप, आणि दोन बरण्या राहिल्या आणि त्या पुढं टाकून. तो बघ ऋषी चाललाय पुढं पुढं. चला पुढं टाकतून दोन, आणि या बरण्या आहेत ना आणि पी व्ही सी पाईप तो उद्या सकाळी नाही उजरत लवकर उकटायला येऊ. ही बघ, आता बरणी म्हणजे ट्रॅप लावला जाईल, लाव तिथंच. आता त्याच्यावर आपण ठेवू डगर, का तर वाहून जावायला नको. आणि पाण्याचं डाय आहे बघ असं असताना, याच्यात असताना चिंबोऱ्या, याच्यावर अशी ठेवली डगर, म्हणजे पाणी बिनी पडला तर वाहत जावायला नको, त्याच्यासाठी अशी डगर ठेवायला लागतं. हे बघा, हे पाण्याचं असं डाय असताना वाहतं, याच्यामध्ये असताना चिंबोऱ्या. हे बघा, या डगरी असताना ते पट्टीनं अशा चिंबोऱ्या असतात आणि आतमध्ये पण असताना. चल तिसरी लावायला जायचा.
चल.
चला दोन झाल्या लावून, तिसरी बरणी टाकायला चाललो ना मी. दोन झाल्या टाकून, आता राहिली शेवटची. तर शेवटची आम्ही तिथं लावणार आहोत. तिथं चल, तिथं बघा संध्याकाळचा टाईम आहे आणि संध्याकाळचेच लावायला लागतात त्या ट्रॅप, कारण कसं आहे रात्रीचे चिंबोऱ्या निघतात ते आपल्याला भेटतात. म्हणजे सकाळी नाही उजरत हो ते ट्रॅप उकटायला येऊ तर त्यान फसलेल्या असतात. बघा तिसरा ट्रॅप पण लावला इकडं, म्हणजे बरणी. असा पाण्याचा प्रवाह असतंय, त्याच्यामध्ये असतात चिंबोऱ्या गोरे पाण्याच्या. तर आता आपल्याला यावं लागेल सकाळी ना ऋषी, सकाळी होईल काम पच्चीस.
सकाळच्या होईल आता, बघू हे वर्षी होतंय का नाही ते.
तर ट्रॅप टाकून झालं आपलं, म्हणजे बरण्या आणि पी व्ही सी पाईप. आता आपल्याला सकाळी सकाळी यावं लागेल, कारण त्या रात्रीचे निघतील बाहेर, वासावं येतील आणि बरणीमध्ये ते घास खावायला गेलं ना खरे आतमध्ये फसून राहतील. मग आपण सकाळी लवकर लवकर उठून बघायला येऊ, त्याच्यामध्ये फसलेल्या असतील त्या गोऱ्या चिंबोऱ्या. तर जशी सकाळ झाली तसं आम्ही चाललो बरण्या उपटाला, म्हणजे जे ट्रॅप लावलेला आहे आणि पी व्ही सी पाईप तो उपटाला चाललो. बघा सकाळ झाली, सकाळचं वातावरण बघा एकदम शांत आणि पक्ष्यांचा चिवचिवाट. चला आता बघू काय भेटतंय का नाही, भेटले तर आपल्या, नाही तर नाही, पण जे भेटतील ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतीलच.
आहे काय?
काय नाही. हा?
नाही पाहिजे.
नाही हा दाखव.
पोचे आहेत पोचे बारकं भेटतं ते ते आहेत Chimbori नाही. पोचे गेले पोचे
पोचे पोचे
म्हटलं
हम्म पोचे
पोचे आहेत चार
चार ना पाच काही.
चार पाच आहेत. हा Chimbori
चला शेवटची अथर आली, बरणी ट्रॅप. सकाळी सकाळी आलो बरणी उपवाला, म्हणजे ट्रॅप लावलेलं उपवाला. काय नाही, दोन फुकट गेलं, शेवटचा नाही बांधून ठेवलेला, कारण पाण्याचे वाहत नको जावला म्हणून बांधून ठेवला. बघा ती समोर आपली बरणी आहे. चला आता शेवटच्यात काय भेटते का नाही ते बघू, कारण दोन्ही ट्रॅप आपलं फुकट गेलं. एकात फक्त पोचे भेटलं, श्रीम हाय एक हाय, ये ये भेटली वाटतं, दाखवूया.
एक आहे एक बरी आहे.
मस्त आहे,
ये ये वरती
हे बघा मस्त आहे साईजची. बघा एक Chimbori आणि पोचे भेटले पाच. चिंबोरीची साईज मस्त आहे. चला आता बरण्या साफ करून घेऊ, कारण त्याला वास येऊ शकतोय, घास टाकलेलं ना. P V C pipe आहे, याच्यामध्ये तर काय नाही, पण नेक्स्ट टाइम नक्की जमल काहीतरी. पाण्याशी साफ करून घ्यायचा म्हणजे त्याचा वास नको यायला. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर ऋषी पुढचे व्हिडिओ ना आपल्याला होईल काम नाही पच्चीस.
शंभर टक्के होईल. आता वाव होता ना जास्त ना, पाऊस पडत होता त्याच्यामुळे नाही.
हा बघा ऋषी बोलला वाव होता, कारण असा वाव पाण्याचा असला ना, कारण कसं आहे चिंबोऱ्यांना जास्त वास जाय नाही, कारण पाणी पडतंय त्याच्यात पावसाचा, मग वास जास्त काय जाय नाही. त्याचे मुलं जर आपल्याला चिंबोऱ्या पाहिजे असल्या तर ऊन त्याच्यासाठी जास्त पडलेला पाहिजे, कारण उन्हाचे कसा वास घासाना जास्त येते. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा आम्ही काम पच्चीस करू. आणि आता आणलेले आम्ही दोन बरण्या आणि एक P V C pipe. तर नेक्स्ट टाइम आम्ही जवळजवळ दोन तीन बरण्या असतील आणि P V C pipe पण दोन किंवा एक असेलच, पण बरण्या जास्त असतील. म्हणजे तीन आहेत तिथं सहा तरी असतील, पाच तरी काहीतरी असणार.
मग बघा काम पच्चीस करणारच. चला आता काय नाही, एक Chimbori फक्त आणि पाच पोचे. काय नाही तर ट्रॅप आमचं फुकट गेलं. तीन ट्रॅप लावलेलं म्हणजे P V C pipe आहे आणि दोन बरण्या. तर दोन बरण्या, त्याच्यामध्ये एक बरणीत आपल्याला एक Chimbori आणि एक बरणीत आपल्याला भेटलं पोचे म्हणजे श्रीम. चला, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ तर आपले साधेच झाले, कारण त्याच्यात आपल्याला पाहिजे तशा चिंबोऱ्या नाही भेटल्या. कारण कसं आहे, होतं कोंबडीचं पाय, त्याच्यामुळं वास जास्त काय आला नाही. तेच जर दोन तीन दिवस कोंबडीचं पाय ठेवलं असतं ना रामभर, तर मस्तपैकी वासावा आलं असतं. त्याला पाहिजे होतं बर्फातलं घास, म्हणजे डोचूक किंवा शेपटे असतात ना बर्फातल्या मच्छीच्या, त्या जर असताना तर चिंबोऱ्या नक्कीच आल्या असत्या. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतीनच, तेव्हा आमचं बर्फांचं घास असतील आणि चिंबोऱ्यांची पण साईज बघा नंतर कशी असेल, शंभर टक्के मोठे असतील किंवा आपला शब्द आहे. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मस्तपैकी काम पच्चीस केलेल्या चिंबोऱ्या पाहायला भेटतील. बरोबर ना ऋषी?
बरोबर, शंभर टक्के.
आता आमचा दिवस फुकट गेला. काल टाकल्या बरण्या ना, आज आलो म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी उपटाला तर एक फक्त Chimbori भेटली आणि पोचे छोटं छोटं. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.